चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशमुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. पण पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कशामुळं कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो पंचवीसशे पार आणि असं काय घडले बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे आता पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत इथं पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो. मी सुद्धा आपल्यासारखाच कष्टाळू व्यक्ती आहे आणि फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून दररोज आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी सुद्धा माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळतंय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे अपडेटेड स्वरूपातील माहिती सातत्यानं आपल्याला बघावयास मिळत राहते. म्हणून पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार.
पण असं काय घडणार आहे पंधरा ऑगस्ट नंतर की ज्याच्यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के पंचवीसशे पार जाताना दिसू शकतो. चला तर मग ही सर्वात महत्त्वाची अपडेट व यामागचं असणारं सत्य व तथ्य आता विस्तारानं जाणून घेणं गरजेचे, ते जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की बांगलादेशमुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती दबाव दिसतोय. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. कांद्याच्या बाजारभावात तेव्हाच तेजी येऊ शकते जेव्हा कांद्याची निर्यात बांगलादेशला सुरू होईल, किंबहुना बांगलादेश हा भारताकडून कांद्याची आयात म्हणजे खरेदी सुरू करू शकेल. पण मित्रांनो, या बाबतीत एक सकारात्मक बातमी आली ज्याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव वाढेल अशी शक्यता निर्माण झाली. लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशमध्ये आता व्यापारी जे आहे ती युनियन व ग्राहक युनियन व त्याचबरोबर राजकीय पक्षाचे शिष्टमंडळी सातत्यानं सरकारला भेटत आहेत. त्यांना सांगत आहेत की सध्या कांदा बाजारभाव फार वाढलाय, भविष्यात असं व्हायला नको की आपण जर कांदा खरेदी करायला गेलो तर भारताकडे सुद्धा कांदा शिल्लक राहणार नाही. आणि या भीतीपोटी आता बांगलादेश सरकार सुद्धा खडबडून जागं झालंय आणि बांगलादेश सरकार असं म्हटलं जात आहे की पंधरा ऑगस्टच्या आसपास कांदा खरेदी सुरू करण्यासाठी पॉझिटिव्ह झाली आणि ग्रीन सिग्नल केव्हाही मिळू शकतो. बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर देशातील बाजारात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के तफावत निर्माण होताना दिसणार आणि ही जी तफावत आहे ती कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार. या तफावतीमुळे सुरुवातीला कांद्याचा बाजारभाव हा दोन हजार पार आणि त्याच्यानंतर पंचवीसशे पार सुद्धा जाताना दिसू शकतो. म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा सुरुवातीला दोन हजार आणि त्याच्यानंतर पंचवीसशे पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर आपल्या सर्वांना मी एकच सल्ला देऊ इच्छितो की कांद्याचा बाजारभाव दोन हजाराच्या वर गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करावी की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत.
मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील सातत्यानं नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत माझ्या सामान्य कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.